नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र अडतीसशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक एक हजार बासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार वीस, जास्तीत जास्त दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक दहा हजार दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सत्याऐंशी, सरसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.